पुरणपोळी तूप, दूध, गुळवणी त्याचबरोबर कटाच्या आमटीसोबत खाल्ली जाते. मला तर कटाच्या आमटीसोबतच आवडते. तुम्हाला कशाबरोबर आवडते ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आज आपण बनवतोय कटाची आमटी. अगदी दोन माणसांसाठी बनवते आहे, त्यामुळे प्रमाण अगदी कमी आहे. सगळ्यात आधी कांदा आणि खोबरं चांगलं भाजून घ्यायचे. त्यानंतर धने, लाल मिरची, तेजपत्ता, जावित्री, दालचिनी, बडीशेप, जिरं हे सगळं घालून चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही हिरवी वेलची त्याचबरोबर मोठी वेलची देखील वापरू शकता. मसाला चांगला तांबूस रंगावर भाजून घेतला की काढून घ्यायचा आहे. थंड झाला की यामध्ये लसूण पाकळ्या, आलं, कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर घालून बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी हरभऱ्याच्या डाळीचा कट काढून ठेवला होता. पुरण ज्या भांड्यामध्ये करतो ना त्याच भांड्यामध्ये हा कट घालायचा, पाणी घ्यायचं आणि ते उकळून घ्यायचं. म्हणजे पुरेपूर पुरणाचा आपण वापर करून घेतो आणि आमटीमध्ये वेगळा गूळ वगैरे घालायची गरज पडत नाही आणि आमटी देखील छान घट्ट होते. तर आता मसाला वाटून तयार झालेला आहे आणि कट देखील गरम करून घेतलाय. तर आता लगेचच फोडणीची इथे तयारी मी करून घेतलेली आहे. लगेचच कढईमध्ये तेल गरम करायचं, त्यामध्ये लाल तिखट, कढीपत्ता आणि तयार केलेलं वाटण घालून चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर लगेचच यामध्ये गरम गरम कट घालायचा, आवश्यकतेनुसार गरमच पाणी घालायचं आहे. चिंचेचा कोळ किंवा चिंचेचं पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि मस्त अशी तुमची कटाची आमटी तयार. एकदा मोठ्या आचेवर चांगली खळखळून उकळी काढायची आहे. त्यानंतर मंद आचेवर सहा सात मिनटं शिजवून द्यायची, म्हणजे छान मसाल्याचा अर्क आपल्या आमटीमध्ये उतरतो आणि अशा पद्धतीची छान अशी आंबट, तिखट, गोड चवीची आपली ही कटाची आमटी तयार झालेली आहे. बघू शकता. तर पुरणपोळीसोबत मस्त चुरून खायला एक नंबर लागते. नक्की करून पहा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.